नमस्कार सर्वांना, मी पूजा, पूजा मराठी रेसिपीमध्ये पुन्हा एकदा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने बाहेर मिळतो तसा santri juice कसं बनवायचं ते अगदी सोप्या पद्धतीने बनवून दाखवणार आहे. तर मिक्सरचा वापर न करता संत्रीचा रस कसा काढायचा तेही मी आज तुम्हाला दाखवणार आहे. त्यासाठी तुम्ही संपूर्ण व्हिडिओ पहा. सर्वात अगोदर मी तुम्हाला इथे संत्रीचा ज्यूस बनवण्यासाठी इथे तीन ते चार संत्रे घेतलेले आहेत. त्यातील मी इथे तीन संत्रीचा ज्यूस बनवून दाखवणार आहे. तर बघू शकता मस्त छान इथे पिकलेले आपल्या संत्रे घेतलेले आहेत. तर आता थंडीचे दिवस सुरू आहे, तर थंडीच्या दिवसांमध्ये संत्री स्वस्त असते, त्यावेळेस तुम्ही ह्या पद्धतीचा संत्रीचा ज्यूस करू शकता. तर बघा इथे मी एक संत्री घेतली आहे. छान आपल्याला संत्रीच्या वरची साल जी आहे ते आपल्याला अगोदर सर्वात अगोदर सोलून घ्यायची आहे. सर्व संत्रीची साल मी इथे सोलून घेणार आहे. तर इथे बघू शकता संत्रीची सर्व साल सोलून घेतलेली आहे. त्याचबरोबर आपल्याला इथे मिक्सर लागणार आहे, त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये सोलून घेतलेली साल मी इथे घालून घेतलेली आहे. घातल्याच्या नंतर सर्व मिक्सरच्या भांड्यामध्ये इथे संत्रीची साल घातलेली आहे. त्याचबरोबर आपल्याला सर्व संत्र्यांच्या आतल्या जे बिया असतात त्या बाजूला काढून घ्यायच्या आहेत. तर ह्या पद्धतीने मी सर्व बिया बाजूला काढून घेते, कारण की बिया ह्या कडू राहतात, त्यामुळे आपला संत्रीचा ज्यूस कडू लागतो. त्यामुळे आपल्याला सर्व बिया ह्या बाजूला काढून घ्यायच्या आहेत. तर ह्या पद्धतीने सर्व संत्रीच्या बिया मी इथे काढून घेतलेल्या आहेत व इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडी संत्री घालून घेतलेली आहे. त्यामध्ये आपल्याला दोन चमचे पोहे खाण्याच्या चमच्याने साखर घालायची आहे व एक ग्लास दूध घालून हे छान मिक्सरला बारीक असे फिरून घ्यायचे आहे. तर थोडे थोडे करून संत्री आपल्याला मिक्सरमध्ये घालून फिरून घ्यायचे आहे. तर ह्या पद्धतीने मी सर्व संत्री इथे मिक्सरमध्ये घालून फिरून घेतलेले आहे. तर बघू शकता अगदी मस्त छान अगदी झटपट पाच मिनिटांमध्ये आपल्या इथे संत्रीचा ज्यूस बनवून तयार झालेला आहे. तर हा तयार झालेला ज्यूस मी इथे काचेच्या ग्लासामध्ये काढून घेते. तर अगदी मस्त छान असा आपला इथे संत्रीचा ज्यूस बनवून तयार झालेला आहे. त्यामध्ये आपल्याला थोडेसे इथे बर्फाचे दोन तुकडे घालून घ्यायचे आहेत. तर ह्या पद्धतीने बघू शकता अगदी मस्त छान थंडगार असा थंडीच्या दिवसांमध्ये आपला संत्रीचा ज्यूस बनवून तयार झालेला आहे. तर अगदी सोपी रेसिपी आहे, तर तुम्ही एकदा ह्या पद्धतीचा संत्रीचा ज्यूस नक्की बनवा. चला तर मग मी तुम्हाला मिक्सरचा वापर न करता संत्रीचा ज्यूस कसा काढायचा तेही आज दाखवते. तर काय केलं आहे, मी इथे खाली एक मोठं भांडं घेतलं आहे, त्यावर पुरण चाळण्याची चाळणी घेतलेली आहे व इथे मी इथे अर्धी संत्री कट करून घेतलेली आहे. आणि त्याचबरोबर आपण इथे पीठ फेटून घेतो ते मी ते साहित्य घेतलेले आहे, त्याने आपल्याला संत्री ह्या पद्धतीने घालायचे आहे व एका बाजूने फिरून घ्यायचे आहे. तर बघू शकता ह्या पद्धतीने संत्रीचा ज्यूस सहजपणे आपला बाहेर निघतो. तरी बघू शकता इथे ह्या पद्धतीने सर्व संत्रीचा ज्यूस आपला बाहेर निघलेला आहे. तर ह्या पद्धतीने मी इथे सर्व संत्रीचा ज्यूस हे चाळणीमध्ये काढून घेतलेला आहे व ह्या पद्धतीने आपल्याला चाळणीतून हा ज्यूस बाजूला काढून घ्यायचा आहे. तर अगदी मस्त झटपट असा आपल्या इथे संत्रीचा ज्यूस इथे मिक्सरचा वापर न करता बाजूला काढून घेतलेला आहे. तर ह्या पद्धतीचा मस्त आपले दोन्ही प्रकारचे संत्रीचे ज्यूस बनवून तयार झालेले आहेत. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग नंतर भेटूया, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.